नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स. पुणे महानगरपालिकेच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षरोपांची अल्पदरात वाटप. महाराष्ट्रात मान्सूनला पोषक हवामान, कमाल तापमानात होत आहे घट. महाराष्ट्रात वळीवाला पोषक वातावरण, हवामान विभागाचा अंदाज. राज्यात 19 कृषी सेवा केंद्रांवर धडक कारवाई आणि नाबार्डकडून पीक उचलीच्या मर्यादेत वाढ. आता बातम्या विस्तारानं. पुणे महानगरपालिकेच्या उद्यानवृक्ष प्राधिकरण विभागाच्या वतीने 5 जून ते 14 ऑगस्ट या कालावधीत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वनमहोत्सव साजरा करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीराजे उद्यान या ठिकाणी रुपये 5 या दरात वृक्ष लागवडीसाठीची रोपे उपलब्ध करून दिली जाणार आहे. सर्व वृक्षप्रेमी नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन पुणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. पुढील काही दिवसात मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली आहे. राज्यात ढगाळ आकाश होत असल्यामुळे कमाल तापमानात हळूहळू घट होऊ लागली आहे. गेल्या काही दिवसात उन्हाच्या चटक्यात होरपळणाऱ्या विदर्भाचे कमाल तापमान कमी होत असल्याचे चित्र दिसत आहे. यातच राज्याच्या सापेक्ष आर्द्रता वाढत असून पश्चिमेकडील वाऱ्याचे प्रवाह बळकट होत असल्याने मान्सूनच्या आगमनास पोषक हवामान तयार होत आहे. राज्यात गेल्या काही दिवसात उन्हाच्या चटक्यात होरपळणाऱ्या विदर्भाचे कमाल तापमान कमी झाले आहे. सर्वाधिक कमाल तापमान अमरावती येथे 43 अंश सेल्सिअस नोंदवले गेले. पुण्यात कमाल तापमानाचा पारा सरासरीपर्यंत कमी होऊन 35 अंश सेल्सिअस नोंदवला गेला. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह वळीवाचा पाऊस पडेल असा येलो अलर्ट हवामान विभागाने सोमवारी दिला आहे. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका आणि उकाडा कायम राहण्याची शक्यता देखील हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये सध्या वाढीव दराने कृषी बियाणे विक्रीच्या घटना समोर येत आहेत, तर अनेक शेतकऱ्यांना सध्या बियाणे मिळत नसल्याच्या तक्रारी आहेत. या पार्श्वभूमीवर गेल्या आठवड्यात अकोला, बुलढाणा, यवतमाळ, विदर्भातील जिल्ह्यांमध्ये कृषी विभागाकडून धडक कारवाई करण्यात आली आहे. अशातच आता धाराशिव जिल्ह्यात कृषी विभागाकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. धाराशिव जिल्ह्यातील 19 कृषी सेवा केंद्रांवर कृषी विभागाने कारवाई केली आहे. यामध्ये 2 कृषी सेवा केंद्र कायमस्वरूपी रद्द करण्यात आले आहेत. तसेच 12 कृषी सेवा केंद्रांचे परवाने निलंबित तर 5 केंद्रांना सक्त ताकीद देण्यात आली आहे. दरम्यान शेतकऱ्यांना वेळेवर बियाणे मिळत नसल्याने तसेच वाढीव दराने बियाणे मिळत असल्याने यापुढे कृषी सेवा केंद्रांची तपासणी सुरू राहणार आहे. शेतीसाठी लागणाऱ्या गोष्टींचा खर्च वाढत चालला आहे, त्यामुळे शेतकऱ्याला आर्थिक नुकसानाला सामोरे जावे लागत आहे. शेतीसाठी लागणाऱ्या रासायनिक खतांच्या दरामध्ये देखील आजकाल मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. पिकांचा वाढलेला उत्पादन खर्च पाहता नाबार्डने पीक कर्ज उचलीच्या मर्यादेत वाढ केली आहे. शेतकऱ्यांना सर्वाधिक पीक कर्ज हेक्टरी 1,17,000 रुपये आडसाल ऊस पिकासाठी मिळणार आहे.
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यात हेक्टरी 30 हजारांनी वाढ झाली आहे. तसेच भाताला 50,000 रुपये तर सोयाबीनला 66,000 रुपये मिळणार आहेत. राज्यस्तरीय तांत्रिक समितीच्या शिफारसीनंतर जिल्हा बँक 2024-25 या हंगामासाठी देण्यात येणाऱ्या खरीप पिकांसाठी त्याची अंमलबजावणी करणार आहे.
आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.